आणि आताची एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, मनसेच्या मोर्चाला अद्याप सुद्धा परवानगी मिळालेली नाहीये. आताची महत्त्वाची अपडेट आहे, मनसेचा मोर्चा हा पाच जुलैला होतोय, पण अद्याप या मोर्चाला परवानगी मिळाली नसल्याचं कळत आहे. तर हिंदी विरोधातील मुद्द्यात ठाकरेंची शिवसेना ठाकरे गट आणि मनसे या दोन्ही पक्षांचा एकत्र मोर्चा हा पाच जुलैला निघतोय, मात्र या मनसेच्या मोर्चेला अद्याप परवानगी मिळालेली नसल्याचं कळत आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आपल्यासोबत आपले प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आहेत. देवेंद्र, मनसेचा मोर्चा निघतोय, अनेक बैठकांचा सपाटा सुरू आहे, मात्र मोर्चाला अद्याप परवानगी मिळाली नसल्याचं कळत आहे.
दीपाली, आपण बघतो की हिंदी सक्तीच्या संदर्भात दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत आणि एक मोठा मोर्चा जो आहे तो गिरगाव चौपाटी ते आझाद मैदान अशा पद्धतीने पाच जुलैला काढण्यात येणार आहे. या मोर्चाच्या अनुषंगे नियोजनाच्या दृष्टीने पोलिसांसोबत मनसे पदाधिकाऱ्यांची एक प्राथमिक बैठक पार पडलेली आहे. पोलिसांनी देखील या सगळ्या मोर्चाच्या नियोजनासंदर्भातली जी माहिती आहे ती मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून जाणून घेतलेली आहे. मात्र जी माहिती मिळते त्यानुसार अद्याप तरी कुठल्याही प्रकारची परवानगी जी आहे ती या मोर्चाच्या संदर्भात पोलिसांकडून देण्यात आलेली नाहीये. जे स्थानिक पोलीस प्रशासन आहे ते या सगळ्या संदर्भातली माहिती घेत आहेत आणि त्या त्यांच्याकडून ही माहिती त्यांच्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. पाच तारखेला हा मोर्चा आहे. मात्र या मोर्चाच्या अनुषंगे जरी बैठक सत्र पोलिसांसोबत पार पडत असलं तरी अद्याप तरी या मोर्चाला परवानगी देण्यात आलेली नाहीये.
देवेंद्र, आणखी एक महत्त्वाचं म्हणजे गुणरत्न सदावर्तेंनी सुद्धा एक पत्र दिलं होतं पोलीस महासंचालकांना या मोर्चाला परवानगी देऊ नये, त्याचा काही फरक पडताना दिसतोय का?
आपल्याला माहिती आहे की गुणरत्न सदावर्ते ॲडव्होकेट यांनी उघड या मोर्चाला विरोध केलेला आहे आणि त्यांनी त्या संदर्भात पोलिसांकडे देखील या मोर्चाला परवानगी देऊ नये अशा पद्धतीची रीतसर मागणी केलेली आहे. त्यामुळे या त्यांनी दिलेल्या पत्रामुळे या सगळ्या परवानगी अद्याप देण्यात आलेल्या नाही की नाही याबद्दलची माहिती नाहीये. मात्र जी माहिती आपल्याला उपलब्ध झाली आहे त्यानुसार पोलिसांसोबत चर्चा झालेली आहे. बैठक सत्र जे आहे ते मनसेच्या पदाधिकाऱ्यांचं पार पडलेलं आहे. मात्र अद्याप तरी पोलिसांकडून या मोर्चाला कुठल्याही पद्धतीचा ग्रीन सिग्नल मिळालेला नाही.
निश्चितच धन्यवाद देवेंद्र, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.